पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नमस्कार, RK न्यूजमध्ये सरसे स्वागत. मी पत्रकार सागर मुंद्रे. राशिवडे जिल्हा मतदारसंघातील निवडणूक संदर्भात रणधुमाळी चालू आहे. प्रचारसभा, पदयात्रा या माध्यमातून उमेदवार, त्यांचे समर्थक, कार्यकर्ते भेटत आहेत आणि राशिवडे जिल्हा मतदारसंघात या मतदारसंघात राशिवडे या गावी वासुदेव दाखल झाले आहेत. या मतदारांच्या प्रतिक्रिया, त्यांना काय वाटलं मतदारसंघात फिरल्यानंतर, हे जाणून घेऊया त्यांच्याकडनं.
मतदारसंघात आत्तापर्यंतच्या ज्या असुविधा आहेत त्या लोकांनी स्पष्टपणे बोलून दाखवल्या की आत्तापर्यंत आमच्याकडे हे झालं नाही, ते झालं नाही. अनेक समस्या आहेत. रस्ते, पाणी, लाईट ह्या पायाभूत सुविधा आहेत त्यासुद्धा झालेल्या नाहीत. लोकांनी यावेळी ठरवलेलं आहे की काम करणाऱ्या माणसालाच निवडून द्यायचं. सागर दुंद्रेसारखे उच्च शिक्षित लोक इथं आहेत. मावशींच्यासारख्या जर कर्तृत्ववान उमेदवार लाभले असतील तर लोक 100% त्यांना निवडून देणार. आणि यावेळी असं वातावरण आहे की काँग्रेसच्या तिन्ही सीटा इथं निवडून येतीलच याची गॅरंटी देता येते. आणि आजची सभा तर काय बघायलाच नको.
तुम्ही आता या मतदारसंघात फिरला, राशिवडे मतदारसंघात वाड्या वस्तीवर तुम्ही गेला, गावागावात पोचला, त्या ठिकाणी तुम्हाला काय मत जाणवलं?
लोकांना आतापर्यंत ज्या असुविधा जाणवत होत्या ते त्यांना आता एक विश्वास वाटतोय की बंटी साहेबांना त्यात लक्ष घातलेलं आहे, त्यांच्या माध्यमातून इथं 100% विकास होणारच, इतपत लोकांना विश्वास आहे. त्यामुळे यावेळी आम्हाला सुद्धा असं वाटते की लोक ठरवून यावेळी काँग्रेसलाच मतदान करणार.
विधानसभेचं निवडणुकीचं वारं आणि जिल्हा पंचायत समितीचं वारं यात मला काय वाटतंय?
विधानसभेची गोष्ट वेगळी असते. स्थानिक पातळीवर जेव्हा प्रश्न येतो तेव्हा लोक पहिला आपल्या जवळची गोष्ट लक्षात घेतात की आमचा काम करणारा माणूस पहिला पाहिजे आम्हाला, तालुकापेक्षा आम्हाला गाव महत्त्वाचं आहे. अशा पातळीवर ही आता निवडणूक आलेली आहे. त्यामुळे काँग्रेसला चांगलं वातावरण आहे आणि तिन्ही उमेदवार इथं निवडून येतील इतपत आम्हाला पण खात्री वाटते.
धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.